तर मान्यदाब संघटनेने दिनांक 9 ऑगस्टपासून धरणे आंदोलन करणार होती. त्या धर्तीवर राज्य शासनाने दिनांक 7 ऑगस्ट रोजी संयुक्त कृती समितीसोबत मीटिंग घेऊन तुमचे प्रश्न 8 दिवसात निकाली लावू, त्यासाठी 20 ऑगस्टपर्यंतची मुदत घेतली की त्या 20 ऑगस्टला आम्ही आमचा काय तर अंतिम निर्णय जाहीर करू. परंतु महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी 20 तारीख ओलांडून गेली तरी अद्यापपर्यंतही कोणतीही मिटिंग लावली नसल्याने संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक आगाराच्या गेटसमोर धरणे आंदोलन चालू आहे. तरी आमची मुख्यमंत्र्यांना एकच विनंती आहे की आमचा प्रश्न तुम्ही लवकरात निकाली काढावा. तसेच सर्व एसटी कर्मचाऱ्यांच्या वतीने आम्ही प्रवासी जनतेची माफी मागतो की आमच्यामुळे तुम्हाला त्रास होतोय, परंतु सरकारने आमच्या न्याय मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यामुळे आम्हाला नाईलाजाने हे पाऊल उचलावे लागत आहे.